अगदी लाल भडक असा साठवणीचा वर्षभराचा मसाला हा माझा झालेला आहे. मसाल्याचं अचूक प्रमाण आणि पूर्ण भाजतानापासून मी रेसिपी दाखवलेली आहे मसाल्याची, तर तुम्ही व्हिडिओ न स्किप करता पूर्ण पहा.
मिरची बघूनच तुमच्या लक्षात आलं असेल की मी काय बनवणार आहे. तर मी हा घरगुती मसाला, माझा ठेवणीचा वर्षभराचा जो मसाला आहे साठवणीचा, तो मी बनवणार आहे. प्रमाण आहे सव्वा चार किलो मिरचीचं. तर मी किती प्रमाणात आणि कुठली कुठली मिरची घेतलेली तेही तुम्हाला सांगणार आहे. आणि ही मिरची मी वाळवून घेतलेली आहे, देठ काढलेली मी मिरची आणलेली होती आणि कडक उन्हात ही दोन ऊन दिलेले. आम्ही मिरची भाजत नाही, आम्ही वाळवून घेतो आणि एकदम कडक अशी वाळवलेली आहे. बघा ही किती, आणि मी कुठली कुठली मिरची घेतली तेही तुम्हाला सांगते. तेजा एक किलो, पांडी एक किलो घेतलेली आहे, बेडगी एक किलो, काश्मीरी एक किलो आणि संकेश्वरी पाव किलो. जर तुम्हाला तिखट पाहिजे असेल तर तिखटाची जी मिरची येतात ती मिरची तुम्ही ह्यामध्ये अजून एक किलो ऍड केली तर ह्या जो मी मसाला पुढे तुम्ही बघालच, पुढे जो मी गरम मसाले घेतलेले आहेत तो त्यामध्ये घातल्यानंतर तुम्हाला तिखटाचं प्रमाण वाढलं जाईल. माझी मसाला बिलकुल तिखट नसतो म्हणून मी ह्या प्रमाणातच घेते. आम्ही तिखट कमी खातो. जर तुम्हाला तिखट खायचं असेल, मसाला बनवायचा असेल सॉरी, तर तुम्ही ह्यामध्ये एक किलो मिरची तिखटाची वाढवू शकता आणि गरम मसाल्याचं प्रमाण टेस्ट ठेवू शकता. म्हणजे मी सव्वा चार किलो घेतलेलं आहे तर तुम्ही सव्वा पाच किलो प्रमाण घेऊ शकता. तर आता ह्यासाठी मी अजून गरम मसाले काय काय घेतलेले आहेत तेही पाहूया. मिरची तुम्ही पाहिलीच आहेत मी किती घेतलेली, सव्वा चार किलो घेतले. आणि आता त्यासाठी मी हे सगळे मसाले घेतले. आता मसाल्याचं प्रमाण पण मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये देणारच आहे, पण मी आता तुम्हाला हे वजनी प्रमाण पण दाखवते. तर हे मी धणे घेतलेले आहेत. धणे मी पाचशे ग्रॅम म्हणजे अर्धा किलो धणे घेतलेले आहेत. राई आहे सहाशे ग्रॅम, म्हणजे मी माझं जे सव्वा चार किलोचं प्रमाण आहे त्याच्यासाठी. जिरे पाव किलो, अर्धा किलो सॉरी अर्धा किलो जिरे घेतलेलं आहे. काळी मिरी दोनशे ग्रॅम आहेत. मेथी शंभर ग्रॅम, खसखस शंभर ग्रॅम, दालचिनी घेतलेली आहे चारशे ग्रॅम दालचिनी आहे, लवंग शंभर ग्रॅम, मसाला वेलची पन्नास ग्रॅम, खडा हिंग शंभर ग्रॅम. हिंग घ्यायचा, तो खडा हिंग येतो तो घ्यायचा, तो शंभर ग्रॅम आहे. तेजपत्ता पन्नास ग्रॅम, तेजपान घेतलेले आहे तेजपत्ता. दगडी फूल पन्नास ग्रॅम, शहाजिरं जे बारीक जिरं येतं ते शहाजिरं पन्नास ग्रॅम घेतलेले आहे. रामपत्री पन्नास ग्रॅम, जावत्री पन्नास पन्नास ग्रॅम, बादियन घेतलेले आहे पन्नास ग्रॅम, त्रिफला, नागकेशर आणि कबाब चिनी हे तिन्ही पन्नास पन्नास ग्रॅम घेतलेले आहेत. बडीशोप घेतलेला आहे शंभर ग्रॅम, जायफळ तीन नग घेतलेली आहे, हिरवी वेलची घेतलेली आहे वीस ग्रॅम. इतकं साहित्य मी ह्या सव्वा चार किलो मिरचीच्या प्रमाणात घेतलेलं आहे. आता ह्या साहित्याने मसाला मस्त अगदी गरम मसाला, तुम्हाला जर असा मसाला बनवला ना तर गरम मसाल्याचीही गरज लागत नाही. मी भरपूर रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवलेलं आहे की मी बहुतेक वेळा तुम्ही पाहत पण असतील माझ्या रेसिपी, तर त्यामध्ये मी गरम मसाल्याचा वापर करत नाही. कारण हेच आहे की सगळे गरम मसाले माझ्या मसाल्यामध्ये असतात, ठेवणीच्या मसाल्यामध्ये असतात. आणि जर तुम्हाला तिखटच बनवायचं असेल तर मागे आधी सांगितल्याप्रमाणे त्यामध्ये फक्त एक किलो मिरचीचं तिखटाचं मिरची जी असतात त्याचं प्रमाण वाढवायचं, बस, दुसरं काही नाही वाढवायचं. तर तुम्हाला मसालाही जास्त होईल आणि हे पण मसाला तिखटही होईल. आणि ह्या जर ह्या मसाला मिरचीने मी ही वेगवेगळ्या प्रकारची का घेतली तर मसाल्याला रंग पण खूप छान येतो, म्हणजे एकदम लाल असा रंग येतो. बेडगी मिरची जी असतात आणि त्याने काश्मीरी वगैरे त्याने अगदी लालसर असा रंग येतो. आणि आपण जेव्हा भाजी बनवतो तेव्हा भाजीचा रंग पण खूप सुरेख दिसतो आणि भाज्या दिसायलाही उत्तम आणि मग खायलाही उत्तम वाटतं. तर असे हे सगळे मी मसाले घेतले. आता हे सगळे मसाले मला साफ करायचे आहेत आणि सगळे मसाले, मिरची आम्ही भाजत नाही, वाळवतो फक्त, पण मसाले आम्ही भाजतो. तर मसाले भाजण्याच्या आधी हे स्वच्छ करून घ्यायचे. ह्याच्या आता दगडी फुल, दगडी फुलाला भरपूर माती असते, ती काढून घ्यायची. अं जिरं आणि धणे वगैरे ह्याच्यामध्ये थोडीशी दगड वगैरे असेल तर पाहायचा. शक्यतो मसाले स्वच्छच असतात, कशातच काही दिसत नाही, पण एकदा वरवर पाहून घ्यायचं. जर असलाच खडा वगैरे दगड छोटीसा तर काढून घ्यायचा. आणि दालचिनी पूर्ण तोडून घ्यायची आहे, ती अशी मोठी मोठी आहे ना, ही थोडी तोडून घ्यायची आणि मग भाजून घ्यायची. अशा प्रकारे सगळे मसाले मी आता भाजून घेते. पुढे तुम्ही पाहालच मी प्रत्येक प्लेटमध्ये वेगवेगळे करते, स्वच्छ करते आणि मग ही भाजून. कढई घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला मध्यम आचेवर मसाले भाजून घ्यायचे. सर्वप्रथम मी धने भाजून घेते. धने अर्धा किलो आहे तर मी तीन भागात असे भाजून घेते, म्हणजे वाटीने अशी दोन ते तीन वाटी असे घालून घेते, तीन वाटी. आणि आपल्याला हा मध्यम आचेवर भाजून घ्यायचे. मसाले भाजले कसे हे कसं समजायचं, तर त्याचा सुगंध सुटला जातो. करपलेला वास वेगळा असतो आणि मसाल्याचा सुगंध वास वेगळा असतो. जेव्हा सुगंध सुटतो तेव्हा समजायचा मसाला भाजला असं, आणि थोडा वेळ जास्त घेतला झाला तर मग ते करपून जातात. तर अशा पद्धतीने आपण मसाले भाजले कसे ते समजायचे, ही टिप्स लक्षात ठेवा. आणि आता हे मध्यम आचेवर मी असे थोडेसे भाजून घेते. सगळे मसाले आपल्याला भाजून घ्यायचे आहेत, पण धणे, जिरं आणि राई थोडंसं व्यवस्थित वाचून भाजून घ्यायचंय. दुसरे मसाले फक्त शेकवून घ्यायचे. असा धण्याचा रंग बदलत चाललेला आहे आणि असं सारखं परतत राहायचंय, तेव्हाच व्यवस्थित हे भाजले जातील. आणि मस्त सुगंध सुटलेला आहे धण्याचा भाजताना. आणि तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, एक लाईक आणि एक कमेंट नक्की करा. आणि मी ह्या मसाल्याचं डिस्क्रिप्शन मध्ये लिस्ट जो प्रमाण घेतलेलं आहे ते दिलेलं आहे, ते तुम्ही पाहू शकता. आणि एक किलोचं पण त्याच्यासोबत मी प्रमाण देणार आहे. मागच्या वर्षी मी मसाला बनवलेला आहे, ह्याची लिस्ट टाकलेली आहे लिंक, त्याची लिंक पण देणार आहे आणि तो व्हिडिओ पण टाकलेला आहे आणि त्यामध्ये मी एक किलोचं प्रमाण पण दिलेलं आहे. तसंच ह्या वर्षी पण मी डिस्क्रिप्शन मध्ये एक किलोचं प्रमाण पण देईल, ते तुम्ही पाहू शकता कशा पद्धतीने आणि किती प्रमाण लागलेलं आहे. आता धणे भाजून झालेले आहेत बघा. आता मी सगळ्या ज्या वस्तू जे साहित्य आहे ना ते सगळं संपूर्ण भाजताना नाही दाखवणार, कारण व्हिडिओ फार मोठा होईल. तर मी फक्त टाकताना दाखवेल आणि फक्त काढताना दाखवेल. तर धणे पूर्णच दाखवले तुम्हाला कसे भाजावे ते, आणि त्यामध्ये मी तुम्हाला सांगेल कसं भाजायचं ते. तर आता मी हे काढून घेते. धणे भाजून झाले, आता जिरं घालून घेतलेलं आहे आणि मध्यम आचेवर सुरुवातीला ठेवायचं आणि मग मंद आचेवर असंच सुगंध येईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचंय. लालसर नाही करायचं, थोडासा सुगंध आला जिऱ्याला असा खमंग असा वास का आपण हे काढून घ्यायचं. आता हे व्यवस्थित मी मिक्स करून घेते आणि भाजून झालं की मी पुन्हा काढताना दाखवते. पण मस्त असा खमंग वास सुटलेला आहे आणि आता हे जिरं आपलं भाजून झालेलं आहे. आता हे पण काढून घ्यायचं आणि आता मी यानंतर मी दालचिनी भाजून घेते, तेही तुम्हाला दाखवते. बघा रंग बदललेला, थोडासा रंग बदलला, लालसर नाही करायचं बघा, इथपर्यंत हे भाजून घ्यायचंय आणि काढून घ्यायचंय, फक्त सुगंध येईपर्यंत. आता मी दालचिनी घालून घेतली आणि दालचिनी पण तशाच पद्धतीने मध्यम आचेवर भाजायची आणि थोडासा सुगंध मस्त येईपर्यंत भाजायची. अशी समजते आपल्याला सुगंध आल्यानंतर ती भाजली गेली असं, जसं आपण वाटणासाठी भाजून घेतो तशाच पद्धतीने. फक्त ह्याच्यात कुठल्याच मसाल्यात तेलाचा वापर करायचा मिळत नाही, असे कोरडेच मसाले भाजायचे. दालचिनी पण भाजून झालेली आहे, मस्त घरभर सुगंध सुटलेला आहे. आता बघा ही इथपर्यंत भाजायची, जास्त नाही, लाल नाही करायची, करपवायची नाही, बस इतकी अगदी पाच सात मिनिटं परतून घ्यायची. आता मी ही काढून घेते आणि शहाजिरे आणि बडीशोप मी एकत्र भाजते, तेही मी पुढे दाखवते. दालचिनी भाजून घेतली, आता बडीशोप आणि शहाजिरं घालून घ्यायचे. पहिलं सुरुवातीला थोडंसं बडीशोप परतून घेऊ आणि मग शहाजिरे. आता यामध्ये शहाजिरे पण घालून घेते आणि दोन्ही एकत्र भाजून घेते. शहाजिरे आणि बडीशेप पण भाजून झालेलं आहे. आता हे काढून घेते. तर नागकेशर त्रिफळ आणि कबाबचिनी हे तिन्ही एकत्रच भाजून घेते. नुसते गरम करून घ्यायचे, जास्त भाजायचं नाही मिळत, थोडंसं गरम झालं का काढून घ्यायचंय. तिन्ही एकत्रच घातलं. आता हे तिन्ही साहित्याचा सुगंध सुटलेला आहे, तर आता हे पण काढून घेते. आता हिरवी वेलची, मसाला वेलची, चक्रीफूल सगळं, आणि मसाला वेलची बघा अशी थोडीशी फोडून घ्यायची म्हणजे व्यवस्थित भाजली जाते. आता हे सगळं एकत्र घालते आणि हे पण भाजून घेते. बघा वेलची वगैरे व्यवस्थित भाजली. वेलची थोडी जास्त भाजून घ्यायची, पण जास्त म्हणजे मध्यम आचेवरच भाजायची. थोडीशी अशी फुटली पाहिजे, तशी लालसर झाली पाहिजे अशी भाजून घ्यायची. आता ही भाजलेली आहे, आता मी ही काढून घेते. आता काळी मिरी भाजून घेऊया. काळी मिरी अशी थोडीशी जास्त भाजायची, म्हणजे मध्यम आचेवरच भाजायची, पण थोडंसं असा त्याचा थोडासा धूर आला पाहिजे तोपर्यंत भाजायची, पण करपवायची नाही. धूर म्हटलं म्हणजे करपवायची नाही, मध्यम आचेवरच थोडीशी काळपट होईपर्यंत भाजवायची. ती समजतात, जरी काळी मिरी काळी असली तरी ती भाजल्यानंतर समजतात ती काळपट अजून होतात. बघा काळी मिरीचा असा बघा धूर निघायला लागला. आता व्हिडिओमध्ये दिसतो का माहिती नाही, पण ह्याचा धूर निघायला लागला म्हणजे आता ही काळी मिरी भाजून झालेली आहे. आता हे मी काढून घेते. आता हे रामपत्री आणि ही जावेत्री आहे ती घालून घेते.
आता रामपत्री आणि जावेत्री ही मस्त अशी भाजून झालेली आहे, अगदी सुगंध सुटलेला. आता हेही मी काढून घेते. आता मेथी भाजून घेऊया. मेथीवरच आपल्याला लवंग घालून घ्यायची आणि अगदी थोडासा धूर निघेपर्यंत ही भाजून घ्यायची आहे मध्यम आचेवरच.
बघा लवंग पण धूर निघायला लागला. बघा थोडासा दिसतो का बघा व्हिडिओमध्ये, पण मला इथून धूर दिसतो म्हणजे लवंग पण झालेली आहे. जरी व्हिडिओमध्ये दिसला नाही तरी सुद्धा तुम्ही भाजताना तुम्हाला लक्षात येईल की धूर निघायला लागला म्हणजे भाजली असं. आणि मध्यम आचेवरच ठेवायचे. आता हे मी तेजपान पण अशी कुरकुरीत अशी लगेचच होतात, अशी फिरवत राहायचं आणि लगेच काढून घ्यायची.
आणि तेजपान
अशी दोन तीन मिनिटांमध्ये अशी फिरवायची आणि काढून घ्यायची. तेजपान पण झालेली आहेत, आता तेजपान पण मी काढून घेते.
दगडी फूल घालून घेतलेलं आहे आणि तेही व्यवस्थित सुगंध येईपर्यंत भाजून घ्यायचंय. दगडी फुलाचा पण मस्त सुगंध सुटलेला आहे, आता हे पण मी काढून घेते. आता खसखस भाजून घेते. खसखस मध्ये जायफळ टाकते आणि जायफळ थोडंसं फोडून टाकायचं. खडा हिंग घेतलेला तो पण मी फोडून घेतला आणि तो पण ह्यामध्येच थोडासा परतून घ्यायचा आहे आणि थोडासा दोन चार खडे खडा हिंगाचे ठेवायचे आहेत आपल्याला मसाल्यावर ठेवायला. आता व्यवस्थित परतून घेऊन काढून घ्यायचे. हिंग घातल्यानंतर लगेचच आपल्याला थोडंसं परतून काढून घ्यायचं. आता हे मी काढून घेते.
आता राई भाजून घेऊया. राई भाजताना राई अशी तडतडली पाहिजे.
तीन वाटी एवढी. आणि गॅसची आच मध्यम मध्यमच ठेवायची. तर व्यवस्थित अशी ही परतून घ्यायची. थोडासा राईचा रंग बदलला, जेव्हा भाज भाजल्यानंतर राईचा रंग फिका होऊन जातो तेव्हा समजायचं राई भाजली जाते आणि तडतडचा आवाज येतो. मध्यम आचेवरच असं फिरवत राहायचंय आणि व्यवस्थित भाजून घ्यायचे. राई पूर्वी काय करायचे, अशी भाजून घेऊन मिक्सरला दळून मग मसाल्यात मिक्स करायचे. आता डंक आहे तर डंकामध्ये भाजून न्यायची पण वेगळी न्यायची, मसाल्यामध्ये घालून नाही न्यायची. ते मसाला दळून झाला का त्यामध्ये हे ते दळून घालतात आणि मग ते मिक्स करून देतात राई सकट. आणि पूर्वी मिक्सरमध्ये वाटून मग ती मसाल्यामध्ये मिक्स करावी लागायची. आता बघा राईचा रंग पण बघा आपोआप फिका होत चालले आणि आता थोड्या वेळाने ती तडतड तडतड असा आवाज येईल त्याचा आणि मस्त अशी फुलली जाते, म्हणजे भाजली जाते असं. बघा राई अशी फुटायला लागलेली आहे बघा, चटचट फुटायला लागलेली आवाज येतोय थोडा थोडा, म्हणजे राई आता ही भाजत आलेली आहे बघा. अशी फुटली का ती उडली जाते बघा, बघा आवाज येतोय. तर आता ही राई भाजलेली आहे आणि रंग पण त्याचा पूर्ण बदललेला आहे. आता ही थोडीशी अशी सगळी फुटली की मग काढून घ्यायची. बघा राईचा रंग पूर्ण बदललेला आहे आणि व्यवस्थित फुललेली आहे ती बघा. अजून थोडासा चटचटाचा आवाज येतोय. आता ही झालेली आहे, आता ही काढून घेते. मसाला दळून झाला आणि आता बघा हा मसाला तयार आहे. हा माझा ठेवणीचा घरगुती मसाला, जे मी व्हिडिओमध्ये बोलते की मी हा घातला ठेवणीचा मसाला, माझा घरगुती मसाला, तोच हा मसाला. तर हा मसाला मी कसा बनवला ते तुम्ही सुरुवातीपासून पाहिलाच असेल आणि किती छान असा रंग आलेला आहे बघा. आणि अशा पद्धतीने तुम्ही माझं डिस्क्रिप्शन बघा, त्यामध्ये मी चार किलोच्या मसाल्याचं प्रमाण दिलेलं आहे आणि एक किलोचंही दिलेलं आहे, दोन्ही बघा. आणि मागच्या वर्षी पण मी हा व्हिडिओ अपलोड केलेला आहे आणि ह्या वर्षी पण केलेला आहे, कारण दरवर्षी आपला ठेवणीचा मसाला बनलाच जातो. माझे अनेक मसाल्याचे व्हिडिओज आहेत. कांदा लसूण मसाला म्हणजे मटन चिकन काळा मसाला, तोही मी अपलोड केलेला आहे, दोन तीन वेळा अपलोड केलेला आहे वेगवेगळ्या पद्धतीने बनवून, तर तुम्ही तेही पाहू शकता. सगळ्या मसाल्यांचे जितके आहेत तेवढी लिंक मी डिस्क्रिप्शन डिस्क्रिप्शन मध्ये देणार आहे, तुम्ही पहा. आणि हा मसाला अशा पद्धतीने तुम्ही नक्की बनवून बघा, वर्षभर दोन वर्ष ह्या मसाल्याला काहीच होत नाही आणि खूप छान असा हा बाजारात विकत घ्यायला गेलं तर खूप महाग पडतो. शंभर किलो ग्रॅमचं जरी पॉकेट घेतलं तरी दोनशे ते अडीचशे रुपयाच्या पेक्षा जास्त आणि चव ती नाही मिळत. जर आपण अशा पद्धतीने घरगुती मसाले बनवले तर आपल्याला मसाल्याचं टेन्शनही राहत नाही. घरगुती मसाला वर्षभर एकदाच बनवून ठेवायचा, मध्येच बनवायचं टेन्शन नाही आणि छान पण होतो, भाज्याला पण चव येते. आणि हा विशेष म्हणजे हा मसाला तुम्ही शाकाहारी आणि मांसाहारी दोन्ही भाज्यांना वापरू शकता. असं नाही की ह्या व्हेजसाठीच आहे, व्हेज नॉनव्हेजला दोन्ही भाज्यांना वापरू शकता. आणि मागे तुम्हाला पुढे मी सांगितलंच आहे व्हिडिओमध्ये की माझा मसाल्याला तिखटपणा कमी असतो, तर तुम्हाला तिखट हवं असेल तर तिखटच पाहिजे म्हणून तिखटाची मिरची फक्त एक किलो वाढवायची, प्रमाण काहीच बदलायचं नाही, जे आहे तेच ठेवायचं, ॲज it is जे आहे ते ठेवायचं, त्याच्यामध्ये बदल करायचा नाही. फक्त मिरची वाढवली की तो तिखट होऊन जाणार. तर असा हा मसाल्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते मला कमेंट्स करून सांगा आणि नक्की बनवा.